महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी चौदा क्षेत्र असेल चौदा चौदा आठ चोपन्न असेल चौदा आठ चौदा पंधरा आठ चोपन्न पंधरा आठ बावन असे जे काही क्षेत्र असेल तिथं आमच्या वडिलांचं पोझिशन म्हणजे देखरेखीखाली खाली आम्ही होतो त्या कुटुंबाशी आमचे संबंध आजही चांगले आहेत आताही चांगले आहेत पण जागेवाले त्याला पंधरा आठ चौपन्न चौदा आठ चौदा देण्यासाठी एकमेकाचा कार्यक्रम लावण्यासाठी जमिनीचा व्यवहार बाहेर होतो कब्जेदार आम्ही असतो आमच्याशी फक्त कब्जा सोडण्यासाठी काय मिळेल त्या पद्धतीने साबळे या लोकांना मदत करत असतं असते माझं नऊ तारखेला मातुश्री या निवासधारी साहेबांच्या अध्यक्षाखाली बैठक होती बैठकीला मी सुद्धा उपस्थित होतो पक्षाचे नेते आदरणीय खैरे साहेब होते विरोधी पक्ष नेते दानवे साहेब सुद्धा होते आणि इतर पदाधिकारी सर्व होते त्यांना सांगित मी सांगितलं की माझ्या घर सध्या तुटतंय संभाजीनगर मध्ये मी तुमच्या जवळ आहे कुटुंब प्रमुखाच्या घरी आहे आणि घराचं नसतानाभूत झालेलं आहे जेसीबी चालवत आहे बुलडोजूर चालवत आहे गुंडागर्दी चालू आहे हे त्यांना सांगितलं होतं फोन करा ते म्हटले फोन उचलत नाही हा शब्द होता त्यांचा आज निर्णय घेतला की पक्षाने कुठं मला मदत झाली नाही आणि करणार नाही भविष्यामध्ये मी एवढंच हात जोडून सगळ्या संभाजीनगरच्या शिवसैनिकांना सांगेल प्रामाणिक शिवसैनिकांना बाबांनो रतन कुमार गोविंदराव साबळे शाखा प्रमुखापासून उपश्र प्रमुखापासून तर प्रमुख झाला त्याला कधी पाच हजाराचं सुद्धा नेत्यांनी पत्रक दिलं नाही किंवा दहा लाखाचं तर दूरच सोडा पाच रुपयाची मदत सुद्धा घेतली नाही अशा रतन कुमार साबळेने हिंदुत्वासाठी एवढा मोठा त्याग केला एवढे मोठे कार्यक्रम दिले सत्कार समारंभ सतत सक्रियतेने काम करणारा शिवसैनिकाला जर तीस वर्षामध्ये घरात दाराला नष्ट करण्यात आलं तरी एकही नेत्याने सद्भावना सहानुभूती संपत्ती मिळवली आम्ही नाही ते पण आलेली म्हणून मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा संघटनेचा म्हणत पक्षाचा आता संपवलंच पक्ष आम्हीच आमच्या लोकांनी संपवून तू मोठा केला होता तू संपवला आम्हीच आज या पक्षात मला तरी मी विनंती करीत संभाजीनगरच्या सर्व शिवसैनिकांना की निर्णय घ्या मी म्हणेल आज जर मी आरपीआय मध्ये असतो तर सात दहा कोटीचा प्रकल्प मी केला असता कोटीचा आज एखादं पत्राचं घर नाही माझ्याकडे तर शिवसेनेचं त्या हिंदुत्व मीच केलं ला मनाला ला लावून काम केलं म्हणून का साहेबांची मदत कोणतेच नाही झाली मला त्यामुळे मी शिवसेना सोडतोय आणि भविष्यात मला असं वाटतं सर्व शिवसेनेकांना माझी आधुडू विनंती पक्षात बी राहू नका आरपीआत जा दलित नंतर मध्ये जा कुठल्याही पक्षात जा मी म्हणत नाही पण इथं राहू नका इथं काही ती होणार नाही तीस वर्ष राहिलो संपून टाकलं काही नाही झालं राहूच नका पक्षामध्ये ने, नेतृत्वच राहिलं नाही ने, नेतृत्व संभाजीनगर ना शिवसेना हीन झालेले मी रतन कुमार गोविंदराव साबळे उपजिल्हा प्रमुख आज राजीनामा जाहीरच करतो मी दिला म्हणून